आता इथे ना Fallseason सुरू झालाय आणि तुम्ही बघू शकता किती कचरा पडलाय. सगळी पानं, आता हे जेवढं पण तुम्हाला पानं दिसतंय झाडांना, एकही पान यावर राहत नाही, सगळे पडतात. पडझड होते पानाची आणि पानझड, सॉरी. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पुढच्या अंगणामध्ये पूर्ण कचराच कचरा आहे दोन्ही साईडला. आणि सगळ्यात चांगली गोष्ट Fallseasonची म्हणजे झाडांना असे रंगीबेरंगी रंग येतात. सगळे पानं, हिरवे पानं हे अशा कलरफुल रंगामध्ये रंगून जातात. आणि माझं हे खूप माझ्या घराच्या एकदम समोरचं झाड आहे जे असं कलरफुल होतं. आता ह्याला पण म्हणजे हळूहळू काही पानं राहिली आहेत, बघा हिरवी अजून, पण ही पण लगेच आता एक दोन दिवसामध्येच, एका दिवसामध्ये सुद्धा कलर चेंज होतो झाडांचा. मस्त. हे पहा, आता हे तर हिरव्याचं लाल झालं, आता हे बघा हिरव्याचं पिवळं झालंय पूर्ण, अर्ध पिवळं अर्ध लाल असं करून आता हे पण पूर्ण गळून जाणार. तुम्ही बघू शकता किती छान शेड आलाय, कलर दिल्यासारखा शेड येतो या पानांना. आणि हीच खासियत आहे Fallseason बघायला जायची. खूप निसर्ग इतका छान दिसतो की आपण म्हणजे बघतच राहतो. आता आम्हाला इतके वर्ष झाली आहे तरी पण अजून पण आम्ही Fallseason बघायला जात असतो. आणि आता हा सगळा कचरा पानांचा आम्हाला गोळा करायचा आहे. हे बघा माझ्या समोर तर किती कचरा गोळा झालाय. बघा गराजमध्ये पण उडून हवेनी असं आतमध्ये गराज उघडलं की असा कचरा आत जातो. हे पहा सगळीकडे जिकडे तिकडे तुम्ही बघाल पानच पानं. आता माझ्या झाडांचे तर <laughs> वाट लागणार आहे ऑब्व्हियसली, थंडीमध्ये झाडं राहतच नाही. आता हे जळून जातात, थंडीनी फ्रीज होतात. टचवूड अजून तर काही झालेली नाहीये, टमाटे तर आहेत पण यांना मला हिरवच काढावं लागणार आहे. आणि आपण आता आलो इकडे आणि माझ्या बॅकयार्डमध्ये बघा हे जे सुंदर झाड आहे, बघा किती सुंदर झालंय. हे मागच्या अंगणामधलं एक झाड आहे, हे खूप छान होतं. ॲक्च्युली मला ना मागच्याच आठवड्यात ह्याचा व्हिडिओ घ्यायचा होता पण समहाऊ राहून गेलं. दिवाळीच्या सगळं तयारी, दिवाळी सेलिब्रेशन, पार्ट्या ह्याच्यामध्ये वेळ गेला आणि मला या झाडाचे एक एक दिवसाला जे रंग बदलतात त्याचं शूट करायचं होतं. पण ॲक्च्युली त्या साईडनी सूर्यास्त होतो म्हणून ह्या झाडावर ना असा पिवळा रंग आलाय, पण खरंच हे झाड पण पिवळंच झालंय. आणि हे बघा इकडे सगळीकडे पालाच पाला. आता हा आम्हाला सगळं कलेक्ट करावा लागतो. हे पहा एवढा सगळा. आणि इकडे बघू शकता तुम्ही आज वारं खूप आलं होतं तर हिरवी पानं पण खाली गळून पडली वाऱ्याने. आणि मस्तपैकी हे आमचं झाड, मला याचा अँगल घ्यायचा आहे चांगला पण समहाऊ भेटत नाहीये. दाखवते मी तुम्हाला.
कचराच कचरा. आता 2-1 आठवडे आम्हाला फक्त कचरा कलेक्शन बस. हे बघा, हे ॲक्च्युअलमध्ये एवढं सुंदर दिसतं ना, पण हे आता एवढं मला व्हिडिओमध्ये काय माहिती दिसतंय की नाही, पण मला माझ्या डोळ्यांनी तर खूप छान दिसतंय झाड, खूप मस्त. आमच्या मुलांच्या बेडरूममधून खूप छान दिसतं. आणि हळूहळू आता ह्या झाडाची पण सगळी पानं पडणार आहेत. हे पहा, आणि वाऱ्यामुळे नुकसान बघा माझ्या झाड कुंड्या, अरे रे रे. तर हे अशा प्रकारे आमचं Fallseason सुरू झालाय. आणि ह्या घराच्या समोर आमच्या ना एक पॉन्ड आहे आणि त्या पॉन्डच्या समोर बघा झाडं दिसतात तुम्हाला, लाल झालेली 3 झाडं आहेत. खूप सुंदर रंग आलाय त्याला, मी तुम्हाला दाखवते. मस्त पॉन्ड आहे आणि पॉन्डच्या साईडला ही अशी कलरफुल झाडं बघायला, म्हणजे कुठे फॉल कलर बघायला जायची गरजच नाहीये, अगदी घराच्या समोरच हे सगळं आहे. हे पहा, आणि तिकडे हे गूज म्हणून पक्षी आहेत, ते बसलेले आहेत आणि मी जातीये म्हणून ते आता उडतायत एक एक. हे पहा, दिसतायत उडताना पक्षी. आणि ही झाडं एवढी सुंदर दिसतायत ना दुरून. हे बघा हा पॉन्ड आणि त्या पॉन्डच्या बाजूला ही अशी बसलेली सगळी पक्षी, गूज, गूज नाव आहे या पक्ष्यांचं. आणि हे स्थलांतर करतात. थंडी आली आहे आता, हे इकडे आले आणि थंडी संपली, उन्हाळा सुरू झाला की परत हे दुसरीकडे जातात. हे बघा खाली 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 चालले ते मला बघून. आणि हे अशा प्रकारे आता हे पाण्यात उतरतील आणि त्या साईडला जातील. हे बघा, हे बघा, आता सगळे गेले. आणि हे झाडे बघा तुम्ही किती सुंदर, अगदी घराच्या जवळ. हे इकडे माझं असं इथे घर आहे आणि मी इथून चालत इकडे आली आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि या साईडला एक मेन रोड जातो. मी तुम्हाला झूम करून दाखवते कारण थंडी खूप आहे, आता मला झाडांपर्यंत जायचं नाहीये. हे बघा किती छान मस्त कलर झालेत. या पक्ष्यांचा ओरडण्याचा आवाजही तुम्हाला येत असेल. ते घाबरलेत मी आले म्हणून इकडे आणि त्यांना वाटलं की आता काहीतरी होणार. <laughs> चला तर हे होतं आमच्या घराच्या बाजूचं Fallseason आणि जवळपास सगळीकडेच फॉल सुरू आहे सध्या. त्यामुळे खूप छान छान ठिकाणी जिकडे जाल तिकडे तुम्हाला मस्त मस्त असे कलरफुल झाडं दिसतील. सगळ्याच ठिकाणचे व्हिडिओ घेणं काही शक्य नाही आहे. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.